बारीक करून हे बघा, शेंगदाणे आणि मिरच्या आपण बारीक करून घेतल्यात. इकडे बटाटे आपले मस्त फ्राय झाले बघा असे. आणि हा साबुदाणा मी रात्री भिजत घातल्यामुळे इतकं मऊसूत भिजलेला आहे. हे बघा, आता आपण याच्यात टाकून घेऊ शेंगदाण्याचं कूट. आपण त्याला मिक्स करून घेऊया आता. आणि शेंगदाणे थंड झाल्याशिवाय काढायचे नाही, नाहीतर साबुदाणा छान बनत नाही. थंड झाला तर तो कूट जो आहे ना, तो वाटण जे आहे ना ते असं थोडं असं ओल ओलसर बनतो, त्यासाठी तो छान बनत नाही आहे, मग मोकळा मऊसूत बनत नाही आहे. त्यासाठी शेंगदाणे थोडे थंड होऊ द्यायचे. शेंगदाणे, मिरची आपण जे जे घेतोय ते ते थोडं थंड होऊ द्यायचं आणि नंतरच मिक्सरला लावायचं. आपले बटाटे फ्राय झालेले आहे. बघा मी आता याला मिक्स करून घेते. आणि मीठ पण आत्ताच टाकते चवीप्रमाणे त्याच्यात, नंतर मिक्स करायला एवढं व्यवस्थित मिक्स होणार नाही. हे बघा, मी साबुदाणा टाकला आहे याच्यामध्ये आणि मिक्स करायचं आहे, पण एका हाताने मिक्स करणं इम्पॉसिबल आहे. त्याच्यासाठी मी मोबाईल थोडा खाली ठेवते एक मिनिटासाठी आणि मिक्स करून मग दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे आपला साबुदाणा झाला आहे रेडी. हे बघा, एकदम खुल्ला बनला आहे बघा. बघा, असा चिकट वगैरे बनला नाही आहे, एकदम मस्त मऊसूत आणि एकदम मोकळा बनला आहे. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणती रेसिपी बघडा बघायला आवडेल तर. हे बघा, आपला साबुदाणा झाला आहे रेडी आणि खाण्यासाठी पण आहे रेडी. हे घेतलं मी छास आणि साबुदाणा. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज बघायच्या असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि कोणती बघायची ते पण सांगा.